सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, Code to Enhance Learning web development video सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण HTML, CSS आणि JavaScript वापरून वेब डेव्हलपमेंट शिकत आहोत, जेणेकरून या मालिकेच्या शेवटी तुम्ही स्वतःची आश्चर्यकारक वेबसाईट तयार करू शकाल. आजच्या पाठात आपण आपल्या वेबपेजचे स्वरूप कसे बदलायचे ते शिकू. माझ्या सभोवतालच्या गोष्टी नावाची ही पहिली थीम आहे, जेथे आपण आपल्याला आवडत असलेल्या तीन गोष्टी शेअर करण्यासाठी आपले वेबपेज तयार करणार आहोत. माझ्या जवळच्या मला आवडत्या तीन ठिकाणांबद्दल मी वेबपेज बनवले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल एक वेबपेज बनवाल जे तुम्हाला जगासोबत शेअर करायचे आहे. आपण आपल्या पहिल्या थीममध्ये शेवटच्या टप्प्यात पोहोचलो आहोत आणि आपल्या पहिल्या थीमचा हा शेवटचा व्हिडिओ असेल. या व्हिडिओच्या शेवटी आपण आपले वेबपेज तयार करण्याच्या स्थितीत असू. शेवटच्या पाठात आपण आपल्या वेबपेजवर IMG tag, A tag वापरून लिंक आणि इनलाइन स्टाईल ॲट्रिब्यूट वापरून CSS वापरून प्रतिमा जोडण्यास शिकलो. या पाठात आपण आपल्या वेबपेजचा मसुदा बनवण्यास शिकणार आहोत. वेबपेजमध्ये CSS जोडणे. शेवटच्या पाठात आपण आपल्या वेबपेजवर CSS जोडण्यासाठी इनलाइन स्टाईल मेथड्सबद्दल शिकलो. जेव्हा बरेच घटक असतात तेव्हा हे खूप कंटाळवाणे जाते आणि वेळ घेणारे बनते, कारण तुम्हाला प्रत्येक घटकामध्ये एक एक करून स्टाईल जोडणे आवश्यक असते. तर तुमच्या पेजवर स्टाईल जोडण्याचे दोन मार्ग आहेत, ते म्हणजे इंटरनल CSS आणि external CSS. Internal CSS style sheet एकाच HTML पेजमध्ये वापरले जाऊ शकते आणि एक युनिक स्टाईल आहे. इंटरनल स्टाईल हे स्टाईल टॅग परिभाषित करते, जे the head टॅगमध्ये जाते. या पाठात आपण इंटरनल स्टाईल शीट मेथडवर लक्ष केंद्रित करणार आहोत. External style sheet method. External style शीटसह तुम्ही फक्त एका फाईलसह संपूर्ण वेबसाईटचे स्वरूप बदलू शकता. प्रत्येक वेब पेजमध्ये हेड सेक्शनमधील लिंक कंपोनेंटमध्ये एक्सटर्नल स्टाईल शीटचा संदर्भ समाविष्ट करणे आवश्यक असते. इंटरनल स्टाईल शीट कशी पास करावी? तर आपल्या HTML फाईलमध्ये इंटरनल स्टाईल शीट कशी पास करू शकतो याचे हे स्वरूप आहे. जसे येथे आपण the head टॅगच्या आत पाहू शकतो, स्टाईल टॅग सुरू केला आहे आणि स्टाईल टॅगच्या आत आपण HTML एलिमेंटचे नाव लिहिले आहे आणि ते आपण लागू करू इच्छितो ते स्टाईल येथे येईल. उदाहरणार्थ div tag आहे. div टॅगमध्ये जोडलेली ही स्टाईल आपल्या HTML पेजवर सर्व div टॅगवर लागू होईल. घटकांच्या नावानंतर आपण कर्ली ब्रेसेसमध्ये गुणधर्म आणि त्यांची व्हॅल्यूज लिहिणार आहोत.
आता आपल्या HTML पेजवर एक इंटरनल स्टाईल शीट जोडूयात. तर मागील पाठाचे आपले वेब पेज हे आहे. चला कोड येथे कॉपी करूयात आणि मी lesson4.html नावाने नवीन फाईल तयार करेन आणि ती इथे पेस्ट करेन. आता मी हा स्टाईल टॅग, हेड टॅग यामध्ये सुरू केला आहे, जो माझ्यासाठी इंटरनल स्टाईल शीट तयार करेल. आता मी बॉडीच्या बॅकग्राऊंड कलरने सुरुवात करणार आहे. त्यासाठी आपल्याला बॉडीनंतर कर्ली ब्रेसेस, त्यानंतर बॅकग्राऊंड कलर द्यायची आहे. बघूयात, मी त्याला बेस कलर देणार आहे. मग मी माझ्या डिव टॅगमध्ये स्टाईल जोडणार आहे. डिव, त्यानंतर कर्ली ब्रेसेस. पहिल्यांदा मी फॉन्ट साईजसाठी जात आहे. त्यानंतर माझे सर्व डिव टॅग्स फॉन्ट फॅमिलीसाठी फॉन्ट साईज 20 पिक्सल ठेवणार आहे. त्यानंतर फॉन्ट फॅमिली एरियल ठेवणार आहे. आता पॅडिंग 20 पिक्सलचे पॅडिंग द्या. पुढे मार्जिन मी 15 पिक्सल मार्जिन ठेवणार आहे. त्यानंतर विड्थ म्हणजेच रुंदी 1275 पिक्सलवर सेट करणार आहे. तर या स्टाईल आपल्या पेजवरील सर्व डिव टॅग्समध्ये जोडल्या जाणार आहेत. तर ब्राउझरमध्ये पेज कसं दिसतंय ते पाहू. तर डिव टॅग आणि बॉडी टॅगमध्ये स्टाईल जोडल्यानंतर माझे पेज असे दिसते. आता VisualStudioCode ॲपवर परत जाऊयात आणि आपल्या उरलेल्या एलिमेंट्सवर स्टाईल लागू करूयात. तर पुढे आपल्या हेडिंग टॅगमध्ये स्टाईल जोडू. तर प्रथम h1 टॅगला जाऊ. नंतर h3 tag.
पुढे आपल्याकडे पी टॅग असतो. तर आता आपण इंटरनल स्टाईल शीट मेथड वापरून आपल्या वेबपेजवर स्टाईल जोडली आहे. तर चला ब्राउझरमध्ये जाऊ आणि आपले पेज शेवटी कसे दिसते ते तपासू. तर माझे वेबपेज शेवटी असे दिसते. आणि आता माझ्याकडे तुमच्यासाठी एक मनोरंजक सराव कार्य आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ येथेच थांबवा. आणि आता मी तुम्हाला पूर्वीच्या पाठातील तुमच्या सेव्ह केलेल्या फाईलची एक कॉपी तयार करायला सांगेन आणि त्याला लेसन 4 असे नाव द्या. तुमच्या पेजला स्टाईल टॅगमध्ये ॲट्रिब्यूट्स जोडण्यासाठी इंटरनल स्टाईल शीट मेथड वापरा. तसेच खालील ॲट्रिब्यूट्स एक्सप्लोर करा आणि त्यांना तुमच्या वेबपेजवर जोडा. कलर म्हणजे एलिमेंटमधील मजकुराचा कलर, फॉन्ट फॅमिली म्हणजेच फॉन्टचा प्रकार, फॉन्ट साईज म्हणजे मजकुराचा आकार, मार्जिन म्हणजेच HTML एलिमेंटच्या बाहेरील मार्जिन, पॅडिंग म्हणजे एलिमेंटचा इंटरनल मार्जिन, टेक्स्ट म्हणजेच वेबपेजच्या आत एलिमेंटचे अलाइनमेंट. तर मला आशा आहे की तुम्ही तुमचे कार्य पूर्ण केले असेल आणि सर्व एक्सप्लोर केले असेल. तर पुढे जाऊयात. ID attribute. ID attribute HTML एलिमेंटमध्ये unique ID निर्दिष्ट करते. ID value CSS आणि JavaScriptद्वारे विशिष्ट ID व्हॅल्यूसह नमूद केलेल्या घटकांसाठी विशिष्ट कार्य करण्यासाठी वापरले जाऊ शकते. विशिष्ट IDसह एलिमेंट निवडण्यासाठी CSSमध्ये एलिमेंट्सच्या ID नंतर हॅशटॅग लिहा. उदाहरणार्थ, जसे तुम्ही येथे पाहू शकता, आपल्या p टॅगमध्ये ID head1 जोडणे. CSS command rewrite #head1. सर्व काही याऐवजी head1 ID असलेल्या विशिष्ट p टॅगवर लागू होईल. पेजमध्ये p tag ID जोडत आहोत. तर प्रथम आपल्या HTML पेजवरील इनलाइन स्टाईल टॅग काढून टाकून याची सुरुवात करूया. तर हे खूप लांब आणि कंटाळवाणे होणार आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवणार नाही. मी सर्व इनलाइन स्टाईल टॅग हटवल्यानंतर तुम्हाला भेटेन. तर आता सर्व इनलाइन स्टाईल टॅग हटवले आहे. चला ID आपल्या पेजवर जोडूया. म्हणून मी कांकरिया तलावाच्या div टॅगमध्ये d Kankaria ID आणि कांकरिया तलावाच्या इमेजमध्ये ID I Kankaria जोडणार आहे. आता अशाच प्रकारे आपल्या उर्वरित घटकांमध्ये म्हणजेच इमेज टॅगसह div टॅग्समध्ये ID जोडू. तर पुढे आपण रिव्हरफ्रंट आणि नंतर कालूपूरकडे जाऊ.
तर आता मी ID जोडणे पूर्ण केले आहे. चला आपल्या ID ना स्टाईल जोडूयात. प्रथम मी कांकरिया लेक डिव्हिजन ID म्हणजेच डी कांकरियाने सुरुवात करणार आहे आणि मला डिव्हिजनचा बॅकग्राऊंड कलर फिक्कट स्काय ब्लू रंगात सेट करायचा आहे. मग मी कांकरिया तलावाची इमेज जोडणार आहे आणि मी ती योग्य फ्लोट करणार आहे. तर आता माझे वेब पेज कसे दिसते पाहू. तर माझे पेज सध्या असे दिसत आहे. तर आता आपण परत जाऊया आणि आपल्या उर्वरित एलिमेंट्समध्ये स्टाईल जोडूया. Adding style. तर पुढे मी आपल्या पेजवरील उर्वरित div tags आणि इमेज टॅगमध्ये स्टाईल जोडणार आहे. तर पुढे आपल्याकडे रिव्हरफ्रंटसाठी इमेज टॅग आणि div tag आहे आणि आता आपल्याकडे कालूपूरसाठी इमेज टॅग आणि div tag आहेत. तर शेवटी आपण आपल्या IDमध्ये स्टाईल टॅग जोडणे पूर्ण केले आहे. आता आपले पेज शेवटी कसे दिसते ते पाहू. तर माझ्या पेजच्या शेवटी असे दिसते. सुंदर आहे ना? आता माझ्याकडे तुमच्यासाठी एक सराव कार्य आहे. तर तुम्ही व्हिडिओला येथे थांबवावे, तुमचा VisualStudioCode app उघडावा आणि तुम्ही सेव्ह केलेली फाईल उघडावी. तुमच्या ब्राउझरमध्ये पेज ओपन करावे आणि ID ॲट्रिब्यूटसह इंटरनल CSS वापरून कोड लिहावा. बॅकग्राऊंड रंग जोडण्यासाठी, कॉन्टेक्स्टचा कलर जोडण्यासाठी, फॉन्ट फॅमिली बदलण्यासाठी, प्रतिमेचा आकार बदलण्यासाठी, मार्जिन आणि पॅडिंग जोडण्यासाठी आणि मजकूर अलाइन करण्यासाठी ID attribute वापरावे. मला आशा आहे की तुम्ही ते पूर्ण केले असेल. चला आपल्या पाठासह पुढे जाऊया. तर आता आपण आपल्या पाठाच्या शेवटी आहोत आणि तुम्ही यापैकी काही प्रश्नांची उत्तरे देण्याच्या स्थितीत आज असाल. हा तुमचा पहिला प्रश्न आहे. आशा आहे की तुम्ही ते बरोबर उत्तर दिले असेल. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. तर हा तुमचा दुसरा आणि शेवटचा प्रश्न आहे. मला आशा आहे की तुम्ही बरोबर उत्तर दिले असेल. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. तर यासह आपण आपल्या पहिल्या थीमचा शेवट करत आहोत. मला आशा आहे की तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या काही गोष्टी व्यक्त करण्यासाठी वेबपेज बनवायला आवडले असेल. आपण पुढील व्हिडिओमध्ये परत भेटूयात. तोपर्यंत मी रिषभ कोड टू एन्हान्स लर्निंगमधून साइन ऑफ करत आहे. पुढच्या पाठामध्ये पुन्हा भेटूयात. Thank you.